लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी. लाभ घेण्यासाठी आता करावं लागणार हे काम, अन्यथा आपणास लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यास बंद होणार. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींना आता eKYC करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. http.ladkibahin.maharashtra.government.in या वेब पोर्टलवर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील 2 महिन्याच्या आत सदर eKYC प्रक्रिया पूर्ण करावी, अशी नम्र विनंती आदिती तटकरे यांनी केली आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळवण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही उपयुक्त ठरणार असल्याचे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य असल्याचेही आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरवर पोस्ट करत लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वाची अपडेट दिली आहे.